आज आपण ओल्या नारळाचे लाडू कसे करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. साखर घेतली आहे आपण दोन वाटी, चार विलायची आणि एक अख्खा नारळ आपण खिसून घेतलेला आहे. तुम्ही हा बारीक तुकडे करून मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. आपण ह्यामध्ये फक्त एक कप पाणी टाकायचे, जास्त पाणी नाही घ्यायचे आणि साखर घ्यायची आहे. तुम्ही जर चमच्याच्या अंदाजे घेत असाल तर दहा ते बारा चमचे साखर घ्यायची आहे. आता आपली साखर पूर्ण वितळली आहे, आपण त्यात ही वेलची टाकून घेऊया. तुम्ही अजून हवे असेल तर ड्रायफ्रूट टाकू शकता. आणि हा जो खिसलेला नारळ आहे तो आपण टाकून घेऊया ह्यामध्ये. व्यवस्थित तो पाकामध्ये आपण परतून घ्यायचा जोपर्यंत पूर्ण कोरडा होत नाही. तुम्ही ह्यामध्ये जर तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही खवा सुद्धा ह्यामध्ये वापरू शकता. पूर्ण पाकामध्ये हे सुकून घ्यायचं आहे आता पाक आपल्याला खोबऱ्यामध्ये. हे बघा आता किती व्यवस्थित खोबऱ्याने हा पूर्ण पाक सगळा शोषून घेतला आहे. थोडा सुद्धा पाण्याचा अंश आपला आता ह्याच्यामध्ये नाही आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचे. हे पहा आता आपले पूर्ण थंड सारण असं व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि आता आपण त्याचे लाडू वळून घेतलेले आहेत.